नमस्कार मित्रांनो, Bhagyoday channel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज गुरुपौर्णिमा आहे. तुम्हाला सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत गुरुपौर्णिमेचं महत्त्व. आषाढ महिन्यातील पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून ओळखण्यात येते. बरं, ही गुरुपौर्णिमा म्हणून का आहे आणि आपण त्याचं पूजन का करतो, गुरुपौर्णिमेला गुरूंचं पूजन का करतात? तर पूर्वीच्या काळी, प्राचीन काळी राजा महाराजा लोक त्यांच्या मुलांना गुरूंकडे शिक्षण घेण्यासाठी पाठवत असत आणि त्यानंतर ते पारंगत झाल्यानंतर गुरूंना दक्षिणा देत असत आणि मग त्यांचा आशीर्वाद मिळवत असत. चारही वेदांवर पहिल्यांदाच भाषण करणारे असे हे आपले आद्य गुरु श्री व्यास ऋषी यांच्या पूजेचं या दिवशी खूप महत्त्व आहे. चारही वेदांचं ज्ञान त्यांना असल्यामुळे आपण आपल्या जीवनामध्ये त्यांच्या वेदांचं ज्ञान जे आहे ते आचरणात आणलं पाहिजे, त्याचं चिंतन आणि मनन केलं पाहिजे. मग वेदांचं ज्ञान असलेले व्यास ऋषी हे आपले आद्य गुरु आहेत आणि संपूर्ण भारत देशामध्ये गुरुपौर्णिमा हा सण अत्यंत आनंदाने आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. तर व्यास ऋषींचं पूजन आपल्या गुरुचा अंश असं समजून आपण करायला हवं. व्यास ऋषींचं पूजन केलं म्हणजे अर्थातच आपण आपल्या गुरूंचं पूजन केलं असं म्हणण्यात येईल. मग या दिवशी काय करायचं आहे की सकाळी लवकर उठायचं आहे, सुचिरभूत व्हायचं आहे, म्हणजे तयारी करायची आहे, पवित्र ठिकाणी एका ठिकाणी बसायचं आहे. त्यानंतर दहा दिशांना नमस्कार करायचा आहे, म्हणजे चार मुख्य दिशा, चार उपदिशा, आकाश आणि पाताळ, यात दहा दिशांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर ब्रह्मा, व्यास ऋषी, गोविंद स्वामी, शुकदेव, शंकराचार्य यांचे नावं घेऊन त्यांची मंत्रपूजा करायची आहे, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, आपल्या चांगलं होण्यासाठी कामना करायची आहे. त्यानंतर गुरूंची पूजा करायची आहे, त्यांना दक्षिणा द्यायची आहे. प्रतिमा असेल तर प्रतिमेची पूजा करायची आहे, तिथे दक्षिणा ठेवायची आहे. मग या दिवशी अजून काय करायचं आहे की सर्वात प्रथम आपला गुरु असतो ते आपली आई आणि वडील, तर त्यांचं पूजन करायचं आहे. गुरूंचं पूजन म्हणजे शिक्षकांचं पूजन तर करतातच, पण त्यासोबत आपले आई वडील, आपले वडील बंधू भगिनी त्यांचं सुद्धा पूजन करण्याची प्रथा आहे. संपूर्ण भारतात हा सण अत्यंत आनंदाने साजरा केला जातो. या दिवशी त्यांना वस्त्र, फळं, फुलं, हार असं अर्पण करायचं आहे, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, तसंच त्यांना दक्षिणा सुद्धा द्यायची आहे. हा सण अंधश्रद्धा नसून गुरूंप्रती दाखवलेला विश्वास आणि आदराची भावना दाखवणारा असा सण आहे. म्हणून या सणाला संपूर्ण भक्तिभावाने गुरूंना शरण जा आणि गुरूंशिवाय या जगामध्ये कोणीही नसतं. आपले गुरु ज्या वेळेला आपल्या पाठीशी उभे असतात त्यावेळेला अशक्य सुद्धा कामं आपण सहजपणे करून टाकतो. संत जनाबाई या गंगाखेड येथे जन्म झालेल्या होत्या.
संत जनाबाई यांचा जन्म गंगाखेड येथे झाला आणि त्यांची आई वारल्यानंतर त्यांच्या वडिलांनी त्यांना पंढरपूर येथे दामाशेठ यांच्या घरी नेलं. दामाशेठ यांच्या घरी त्या मोलकरीण म्हणून काम करत होत्या, म्हणजे संत नामदेवांचे वडील. त्यानंतर दामाशेठ यांच्या घरी अत्यंत धार्मिक वातावरण होतं, त्यामुळे आणि आपसुकच त्यांच्यामध्ये विठ्ठल भक्ती कणाकणामध्ये मनामनामध्ये ठसलेली होती. म्हणून विठ्ठलाचे अभंग त्या रचत असत. त्या उत्तम प्रतिभाशील अशा कवयित्री देखील होत्या आणि त्यांनी तीनशे अभंगाची रचना केलेली आहे. म्हणून त्या सतत दिवसभर विठ्ठलाचे अभंग, विठ्ठलाचे गाणे गात गात दिवसभर कामं करत असायच्या. आणि शेजारचे लोक, प्रत्यक्ष दामाशेठ जे होते ते सुद्धा, त्यांच्या घरातले लोक सुद्धा जनाबाईंना विचारायचे की दिवसभर तू कामं करते तरी पण तू थकत का नाही? सकाळपासून रात्रपर्यंत तू कामं करते तरी सुद्धा तुला जरा सुद्धा थकवा जाणवत नाही, असं का होतं? त्यावेळेला जनाबाई यांनी सांगितलं की माझा विठ्ठल, माझा पांडुरंग प्रत्यक्ष येऊन माझ्या कामांमध्ये मला मदत करतो, मग मला थकवा कुठून येईल? तो माझ्या सतत बरोबरच असतो. अशा प्रकारे मनामध्ये अत्यंत दृढ श्रद्धा आणि विश्वास होता त्यांच्या मनामध्ये. त्यामुळे ह्या गुरु त्यांनी म्हणजे जो पांडुरंग आहे तो प्रत्यक्ष माझा गुरुच आहे, माझा देवच आहे आणि तो सतत माझ्या बरोबर असतो, अशी भावना त्यांच्या मनामध्ये ठसलेली होती. म्हणून त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास आणि थकवा कधीच जाणवला नाही. तर अशा प्रकारे गुरूंचं पाठबळ, आपल्या मनामध्ये जी श्रद्धा असते की त्यामुळे आपल्याला गुरूंचं पाठबळ मिळतं, त्यांचा आशीर्वाद मिळतो. म्हणून गुरूंप्रती नेहमी प्रेमाची, आदराची भावना ठेवा. तसेच गुरूंवरती संपूर्णपणे विश्वास ठेवा. त्यावेळेला बघा तुमचे कामं किती चटपट होतात. तर नक्कीच या गुरुपौर्णिमेला गुरूंची पूजा करा आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. धन्यवाद.